बेलोरा ग्राम जलजीवन योजनेला गती कधी येणार? बेलोरा गट ग्राम पंचायत अंतर्गत येणाऱ्या बेलोरा या गावातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा काम बंद असून गेल्या दोन हजार बावीस तेवीस या वर्षात सुरू झालेले काम गावालगतच्या विहिरीपासून पाईपलाईन करत गावात पूर्णत्वास अजून आले नाही. पाणी टाकीचे काम पण पूर्णत्वास नाही व काम बंद आहे. मागील उन्हाळा पाणीटंचाई बघता बेलोरा गावातील जलजीवन योजनेला वेग यायला हवा होता. उलट अठरा महिन्यात काम पूर्णत्वास जावे हे असतानाही आज रोजीपर्यंत पाणीयोजना काम झाले नाही. सदर कामाबाबत ठेकेदारास विचारणा केली असता उडवा उडवीची उत्तरे दिल्या जात असल्याचे बेलोरा ग्राम पंचायत उपसरपंच मुज्जव पटेल, सदस्य बलू बरेवार, नरेश मंगाम व सचिव ठाकरे साहेब ग्रामवासी यांचे कडून सांगण्यात आले असून ठेकेदार मनमानी पूर्ण काम करते असे असून केवळ थातुरमात काम दाखवून माया गोळा करत असल्याने काम पूर्णत्वास जाणार का नाही ही शंका गावक्यात निर्माण झाली आहे. वरिष्ठाकडून कामाची पाहणी व्हावी व काम पूर्णत्वास आणावे ही मागणी आता गावक्याकडून होत आहे. जिल्हा प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
साहेब, आपलं ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद यवतमाळ याच्या अंतर्गत जल जीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत आपल्या गावामध्ये नळ योजना आली, हर घर जल जल से नल अशी योजना आली आणि पाण्याची टाकी आणि विहीर आणि विहिरीचं काम झालेलं आहे. अठरा महिन्याचा ॲग्रीमेंट ठेकेदारानं दाखवला होता, तर त्याबद्दल माहिती द्या बरं. म्हणजे काम अर्धच झालं आणि अर्धं रखडलेलं आहे, म्हणजे इतके दिवस झाले.
सदर काम मंजूर असून विहिरीचे आणि विहिरीपासून गावामध्ये पाईपलाईन झालेली आहे आणि त्यामध्ये पाण्याची टाकी आणि गावाअंतर्गत पाईपलाईन बाकी आहे.
हां बाकी आहे. त्यांनी पावसाळ्यात एवढे रोड खोदले, सर्व काम अर्धं विस्कळीत करून टाकलं आणि काही टाकीसाठी त्याने काही कॉलम आत्तापर्यंत खोदले नाही, विहीर खोदून तशीच आहे ना, विहिरीला कटडा आहे ना काही आहे. म्हणजे कोणी काही झालं कमी जास्ती त्याची जबाबदारी का तो घेईन का जो प्रशासकीय ठेकेदार आहे तो घेईन का कसं घेईन?
संबंधित विभाग जो काम करणारे आहेत ते.
हां, आणि कसं आहे, लोकांचा रोष ग्रामपंचायतवरच असते, मग काही झालं का येऊन ग्रामपंचायतले बोलते आणि काम आहे हा जिल्हा परिषदचा, मग त्याबद्दल तुमचं म्हणणं काय, तुमची प्रतिक्रिया काय?
प्रतिक्रिया माझी अशी आहे की सदर कामासंदर्भात ग्रामस्थ वारंवार ग्रामपंचायतला विचारणा करतात. सदर कामाचे टेंडर झालेले आहे, कामाचा कालावधी ठरलेला आहे, त्या कालावधीत जर काम नाही झालं तर लोक साहजिक विचारणारच ना.
बरोबर आहे. आणि दादा, लोकांचा रोष म्हणजे ग्रामपंचायतवरच आहे ना, हे काम आपण केलं, तुमचं काम काऊन थांबून आहे?
आम्ही वारंवार त्या ठेकेदाराशी संपर्क करीत आहोत.
किती दिवसापासून काम बंद आहे हा?
काम जवळपास सात आठ महिन्यापासून बंद आहे.
हं.
मागच्या उन्हाळ्यामध्ये त्यांनी काम चालू केलं, टाकीचं विहिरीचं काम पूर्ण केलं, पाईपलाईनचं काम झालेलं आहे त्यांचं, पण अंतर्गत गावामधली पाईपलाईन आणि पाण्याची टाकी आणि कनेक्शन, नळ कनेक्शन, घरोघरी नळ कनेक्शन हे काम त्यांनी अर्धवट ठेवून आतापर्यंत अजून त्यांचा काही प्रतिक्रिया दिसत नाही आहे.
पुरं काम विस्कळीत आहे. आणि आपली आपण गट ग्रामपंचायत बेलोरा, आपण सदस्य आहे, हा सदस्य आहे, सरपंच आहे आणि आ- तुम्ही सचिव साहेब आहेत, तर तुमचं म्हणणं, तुमची प्रतिक्रिया काय आहे मग ह्या कामाबद्दल, कसं काय?
काहीच नाही, सदर काम हो.
त्वरित चालू करण्यात यावे.